खेड येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेशदादा मोरे यांनी रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचं हे या विषयातलं आठवं उपोषण आहे आणि त्यांनी ते आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलं आहे. या उपोषणामागे त्यांचा नेमका काय हेतू आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज मला तालुक्याच्या ठिकाणी सोडून मला जिल्ह्याच्या ठिकाणी उपोषण करायला भाग पडलेला आहे, कारण मी हे माझं आठवं उपोषण आहे या विषयावरती. हे जे तीन मुद्दे आहेत आमचे सामाजिक मुद्दे आहेत, त्या विषयावरती माझं हे आठवं उपोषण आहे. मी वारंवार निवेदन देऊन किंवा उपोषण करून ह्याचा प्रश्न माझा सरकारने स्थानिक जे प्रशासन आहे त्यांनी काय सोडवलेलं नाही. आज करतो उद्या करतो. नगरपालिकेचा विशेष मुद्दा आहे, नगरपालिकेचा जो दवाखाना गेली पन्नास साठ वर्षे गरिबांची ख्याती म्हणून तो दवाखाना आमच्या इथे खेड नगरपालिकेचा आहे. तिथे आता अक्षरशः तिथे टाळं लागलेलं आहे दवाखान्याला. तीन वर्षे तिथं वैद्यकीय अधिकारीच नाही आलेला आहे. त्या उपोषणासाठी माझं हे चौथं उपोषण आहे नगरपालिका दवाखान्यासाठी. आता आज बघायला गेलात पावसाळा चालू झालेला आहे, लोकांचे इतके गरीब लोकांचे हाल होतात. प्रायव्हेट डॉक्टरमध्ये गेला तर त्यांना आठशे आणि नऊशे रुपये पुरत नाहीत आणि आमचा तो मोफतचा दवाखाना होता, हा भूदंड गरीब माणसांना बसत आहे. ही सरकारला कुठेतरी काळजी घ्यायला पाहिजे होती, प्रशासनाला स्थानिक घ्यायला पाहिजे. वारंवार जरी जनता त्यांच्याकडे मागणी करते की दवाखाना चालू करावा, तरीसुद्धा दवाखाना चालू करत नाही. म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आवाराच्या बाहेर आम्हाला बसायची वेळ आलेली आहे. ह्या प्रशासनाने लक्ष घ्यावं. आणि दुसरा मुद्दा आहे खेड रेल्वे स्टेशनचा रस्ता, तोही तीन चार वर्ष खूप खराब रस्ता खराब रस्ता आहे. खराब म्हणजे तिथनं जायलाच गाडीवाल्यांना, ज्येष्ठ नागरिकांना कोणाला मानेचा त्रास होतोय, कोणाला मणक्याचा त्रास होतोय. एकदा तिकडनं नागरिकांनी गाडी नेली की परत त्या रोडनी तो तिकडनं येत नाही. आणि तसंच खेड शहराचा जो नगरपालिकेचा अंतर्गत रस्ते आहेत, भरणा नाका ते दापोली नाका डेंटल कॉलेज, तोही खूप कापाच्या दर्जाचा खराब झालेला आहे. आम्ही वारंवार मार्च एप्रिल मेपासून त्यांना विनंती करतोय, अशी निवेदन पण दिलेली आहेत, आमच्याकडे लेखी आहेत की तुम्ही पावसाळ्याच्या आधी तो रस्ता सुव्यवस्थित लोकांना करून द्या, तरीसुद्धा लक्ष गेलेलं नाही. आणि आता अशी हालत झालेली आहे की नगरपालिकेच्या रस्त्यातनं, खेड नगरपालिका रस्त्यांना वाहनांना कसरत करावी लागते आणि वाहनाची अपघात पण होत आहे. तेव्हा आमची एक नम्र विनंती आहे की आम्ही या उपोषणाला, आता माझं उपोषण चालू आहे, दहा वाजल्यापासून आम्ही बसलो आहे, अजून एकही अधिकारी इथं आम्हाला बा विनंती करायला आला नाही, पत्र द्यायला आलेलं नाही की तुम्ही काय चालू आहे म्हणून. अशी आम्ही विनंती आहे की आम्हाला चांगलं आश्वासन देऊन आमच्या तालुक्याला आम्ही पाठवावं, हीच आमची विनंती आहे. नमस्कार.